बेदरकार ट्रक चालवून हायवेवर ट्रकने दुचाकीस्वार तीन भावंडांना चिरडले. यात दोन भाऊ आणि एक बहीण अशा तिघांचा जागीच मृत्यू झाला. बहिणीची वनरक्षक पदाची मैदानी चाचणी पूर्ण करून ते शेंद्रा एमआयडीसीतून सातारा परिसरातील खोलीकडे दुचाकीने परत चालले होते. बीड बायपासवरील बाळापूर फाट्यावरील पाटील वाडा हॉटेल समोर सकाळी दहाला हा भीषण अपघात झाला. मृत भावंडे परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील आहेत. प्रवीण भगवान अंभोरे वय वर्षे अठ्ठावीस, प्रदीप उर्फ लखन भगवान अंभोरे वय वर्षे पंचवीस आणि प्रतीक्षा भगवान अंभोरे वय बावीस. हे तिघेही परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील अकोली गावचे रहिवासी असून ठार झालेल्या भावंडांची नावे वरीलप्रमाणे आहेत. अशी माहिती पोलीस निरीक्षक दरवाजे यांनी दिली आहे. अधिक माहितीनुसार पदवीच्या अभ्यासक्रमापासूनच प्रतीक्षा स्पर्धा परीक्षेची तयारी करत होती. वनविभागाच्या जागा निघाल्यावर तिने शहरात राहून शिकवणी लावून नेटाने तयारी केली. तिला लेखी परीक्षेत एकशे वीस पैकी चौऱ्याऐंशी गुण मिळाले होते. मैदानी चाचणीसाठी पात्र ठरल्यावर कागदपत्रांची पडताळणी झाली. आठ फेब्रुवारीला मैदानी चाचणी असल्याने ती सात फेब्रुवारीला भाऊ प्रदीपसोबत जिंतूर येथून शहरात आली. ते दोघे सातारा परिसरातील शिवछत्रपती नगरमध्ये राहणारा मोत्यांचा मोठा भाऊ प्रवीणच्या खोलीवर थांबले. गुरुवारी पहाटेच मैदानी चाचणीसाठी तिघेही दुचाकी क्रमांक एम एच एकवीस सी बी बत्तीसशे एकोणतीसने शेंद्रा एमआयडीसी गेले. प्रतीक्षाने तेथे मैदानी चाचणी यशस्वीपणे पूर्ण केली. नंतर प्रवीण, प्रदीप आणि प्रतीक्षा हे शेंद्रा येथून खोलीकडे जायला निघाले. पाटील वाडा हॉटेल समोर येताच मागून दोन भरधाव हायवा आले. त्यांच्यात एकमेकांना ओव्हरटेक करण्याची जणू स्पर्धाच लागली होती. अतिशय बेदरकारपणे येणाऱ्या या हायवापैकी एकाने दुचाकीला मागून धडक दिली आणि या धडकेत या तिघा भावंडांचा दुर्दैवी अंत जाग्यावरच झाला.